पण खरोखर या ओतूरच्या भूमीत आल्यानंतर, या ओतूरच्या मातीत आल्यानंतर केवळ जुन्नर तालुक्याचं जसं महाराष्ट्रात एक फार मोठं वैशिष्ट्य आहे, त्याच पद्धतीनं जुन्नर तालुक्यात ओतूरचं एक फार वेगळं असं वैशिष्ट्य आहे, ओतूरचं एक फार वेगळं असं महत्व आहे. आणि विशेषतः आता मगाशी सूत्रसंचालकांनी विशाल उल्लेख केला, दुसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवली आणि दुसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवत असताना आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी जे घोषणा दिली होती ती होती रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. आणि त्यातला रामकृष्ण हरी हा जो वारकरी संप्रदायाचा मंत्र आहे त्याची खरं तर सुरुवात, त्याचा पाया हा खरं तर बाबाजी चैतन्य महाराजांनी हा संत तुकाराम महाराजांना स्वप्नात येऊन खरं तर हा मंत्र दिला होता. आणि आज या पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी उभं असताना मगाशी मी आनंद शेठना विचारलं की झांबर शेठ आमदार किती साली होते काळे साहेब? त्यांनी सांगितलं एकोणीसशे सत्तर साली आमदार होते. आणि माझ्यासारखा कोणती राजकीय पार्श्वभूमी नसलेला माणूस जेव्हा राजकारणाकडे बघतो, आता शिवस्वराज्य यात्रा महाराष्ट्रात सुरू अनेक ठिकाणी अनेक किस्से ऐकायला येतात, त्यावेळी परिस्थिती ही निर्माण होते की पन्नास वर्षांपूर्वी, चौपन्न वर्षांपूर्वी या भागाचं ज्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करत आम्ही आज त्यांच्या पुतळ्यावर पुष्प अर्पण करत असताना आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो. पण ही नीतिमत्ता, ही तत्व, ही निष्ठा ही आजच्या काळात राहिली का याचा एक फार मोठा प्रश्न सध्याच्या महाराष्ट्राच्या राजकारणात राजकारणाकडे बघितलं तर नक्कीच हा निर्माण होतो. मगाशी आमदार साहेबांनी याचा उल्लेख केला, बदलापूरच्या दुर्दैवी घटनेचा उल्लेख केला, पण त्याचवेळी लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्र राज्याचे शासन करते म्हणून हा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे की दहा दिवसात बारा घटना घडतात आणि या बारा घटना दुर्दैवी घटना, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना घडत असताना काही शासनाच्या योजनांची जाहिरात करण्यामध्ये फक्त जर लोकप्रतिनिधी हे जर मशगूल राहत असतील तर अशा लोकप्रतिनिधींना जागा दाखवण्यासाठी जनतेनं जागा होणं गरजेचं आहे, ही काळाची गरज आहे. कारण केवळ छत्रपती शिवाजी महाराज म्हणून चालणार नाही. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घ्यायचा असेल तर बदअमल करणाऱ्या पाटलाचा चौरंगा करणाऱ्या छत्रपतींचा आदर्श जर घ्यायचा असेल तर मग त्या महाराजांचाही आदर्श घ्यावा लागेल, ज्या महाराजांनी सांगितलं होतं की राज्याभिषेकाचा सोहळा करण्यापेक्षा या पैशात कितीतरी पाटबंधारे होतील, कितीतरी शेती ओलिताखाली येतील, कितीतरी लोककल्याणाची कामं होतील. आणि हा आदर्श सोडून जेव्हा फक्त योजनांचा उल्लेख होतो तेव्हा खरोखर आपण नेमकं कोणत्या दिशेनं जातो. आणि म्हणून मगाशी झांबरशेठच्या संदर्भातलं पुस्तक वाचत असताना मनापासून एक आदर होता, दाटून आला. याचं कारण म्हणजे माळशेज घाटाचा जो प्रणित आहे, कुकडी प्रकल्पाच्या संदर्भातल्या सगळ्या सोड जी सोडवणूक करणं होतं त्या संदर्भामध्ये जी झांबरशेठची भूमिका होती. आणि मग नकळत एक तत्व असं सुरू होतं. मग कदाचित त्यावेळी झांबरशेठनी सांगितलं असतं की आता माळशेज घाट व्हायचा हे विकासाचं काम आहे म्हणून मी भूमिका बदलणार, तर कदाचित चौपन्न वर्षांनंतर त्यांचा पुतळा उभा करताना आमच्या मनात शंका निर्माण झाली असती.